मालवणी खाजा म्हणजे गंमत जंमत. सदर कथानकाचे नाव आहे जबरदस्तीन झाकलेलो कोंबो वैतागान एक दिवस झाप घेऊन उडता. दाजी आणि कृष्णा काकेना सर्व मुली, एकच मुलगा होता, बबन उर्फ बबनू. एकच मुलगा असल्यामुळे बबन्याच्या घरी फार लाड होत. कृष्णा काकी त्याला एक मिनिट नजरेआड झाला तरी "अरे बबन्या, अरे बबन्या" म्हणून हाका मारीत. आम्हा मुलांबरोबर त्याला खेळायला बिलकुल पाठवीत नसत. आम्हा मुलांचा त्या फार राग राग करीत. एकदा आम्ही मुले बबन्याच्या घरामागे असलेल्या चिंचेच्या झाडावरच्या चिंचा काढत होतो. बाबलो चिचो काढून टाकत होतो, आम्ही गोळा करीत होतो. तेवढ्यात बबन शिव्या देतच आला, "कोण माझ्या झाडावरचे चिचो काढता?" आम्ही बाबल्याला बोललो, "खाली उतर, उगाच वाद नको." आम्ही जायला निघालो तेव्हा बबन्याने एक गोटो उचलून बाबल्याच्या कपाळावर मारल्यान. गोटो जोरात लागलो. रागवलेल्या बाबल्यान बबनच्या एकच कानाखाली मारल्यान. लगेच बबनने भोकांड पसरले. पुरी वाडी गोळे केली. आम्ही पळून गेलो. सयाका बबनची सख्खी मावशी, तिने आम्हाला बोलवले व रागवले. आम्ही तिला समजावले की बबनचीच चुकी आहे. आमचा आवाज ऐकून कृष्णा काकी रागवतच आली व आम्हाला नाही नाही ते बोलू लागली. सयाका बोलला, "चुप कृष्ण्या, एकुलतो एक झील म्हणून त्याका तू खूप बाबू करून ठेवलंस. पोरात पोर खेळताला, पडताला, झडताला, त्याशिवाय ता मोठा होईत? तुका माहीत नाही, जबरदस्तीन झाकलेलो कोंबो एक दिवस वैतागान झाप घेऊन उडता." मी प्रफुल्ल शामराव सावंत, मुक्काम पोस्ट नाटळ खांदारवाडी, तालुका कणकवली. सध्याचा पत्ता खारदेवनगर, घाटला, चेंबूर. नमस्कार.